नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. आज आम्ही तुम्हाला एक संविधान चौकामधली बातमी सांगणार आहे. ती बातमी म्हणजे अशी आहे की निवृत्त कर्मचारी जे आहे आज संविधान चौकामध्ये आंदोलन करीत होते. त्यांच्या मागण्या होत्या अनेक वर्षापासून जी आहे ती मागण्या करत आहे. गेली 10 वर्षापासून ती सतत मागण्या करत आहे, पण त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही. म्हणून विदर्भातील जे संपूर्ण निवृत्त कर्मचारी आहेत त्यांनी 17 तारखेपासून आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. पण आज 15 तारखेलाच काही जे कर्मचारी आहे ते संविधान चौकामध्ये आंदोलनाला बसले होते. त्यामध्येच नुकतेच तिथे एक सभा सुरू होती बर्वे यांची आणि त्या सभेमध्ये जे आहे रामटेकचे खासदार श्यामकुमार बर्वे आले आणि बर्वे जात असतानाच एका निवृत्त कर्मचाऱ्यांनी त्यांना आवाज दिला, खासदार साहेब इकडे या, खासदार साहेब इकडे या, असा आवाज देत एक कर्मचारी त्यांच्याकडे गेले आणि खासदारांना आपल्या समस्या सांगण्यासाठी ते तयार झाले सगळे कर्मचारी. आणि खासदारांनी सुद्धा एक महत्त्वाचा वेळ त्यांचा त्या कर्मचाऱ्यांना दिला आणि खासदार साहेब त्या आंदोलनास्थळी आले. आणि प्रत्यक्षात खासदार रामटेकचे खासदार युवा खासदार आहेत श्यामकुमार बर्वे हे त्यांची समस्या समजून घेण्यासाठी त्या आंदोलनास्थळी आले आणि तब्बल त्या 2 मिनिट त्यांच्यासोबत त्यांनी चर्चा केली. आंदोलकांनी सुद्धा आपल्या समस्या सांगितल्या. गेली 10 वर्षापासून आम्ही मंत्रालयात पत्र दिले आहे, अनेक नेत्यांना दिले आहे, मंत्र्यांना दिले आहे, पण कुठल्याही प्रकारचं अजूनपर्यंत त्यांनी समाधान केलेलं नाही आहे. तुम्ही आमचं समाधान करा, तुम्ही रामटेकचे खासदार आहात असं आंदोलकांनी त्यांना म्हटलं. तर नक्कीच खासदार साहेबांनी त्यांना सुद्धा आश्वासन दिलं की मी सुद्धा हा प्रश्न जो आहे संसदमध्ये लावून धरतो. पण जेव्हा संसदमध्ये प्रश्न लावून धरायचा आहे तर मग त्या आंदोलनकर्त्यांच्या काय समस्या आहे त्या लिखितमध्ये घेणं सुद्धा महत्त्वाचं होतं. पण तसं काही खासदार साहेबांनी केलं नाही. एक आश्वासन देऊन खासदार साहेब निघून गेले. पण काही का होईना खासदारांनी 2 मिनिट वेळ देणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि खासदार श्यामकुमार बर्वे त्यांना भेटून त्यांची एक मन समाधान केलं. पण नक्कीच ही एक समस्या महत्त्वाची आहे. निवृत्त ते जे अधिकारी आहे त्यांना कुठेतरी म्हातारपणी दिलासा भेटायला पाहिजे, यासाठी ते उपोषणाला बसलेले होते. त्यांची मागणी एकच होती की 9,000 रुपये पेन्शन मिळायला पाहिजे आणि ज्या बाकीच्या सुविधा आहे आरोग्याच्या म्हणजे दवाखान्याच्या वगैरे त्यासुद्धा सुविधा मिळायला पाहिजे. ही त्यांची एक रास्त मागणी होती आणि ते मागणी जी आहे खासदार रामटेकचे खासदार श्यामकुमार बर्वे यांना सांगितले. पण आता महत्त्वाचं म्हणजे श्यामकुमार बर्वे यांनी त्यांची समस्या तर ऐकून घेतली, पण खरोखरच ही समस्या रामटेकचे खासदार श्यामकुमार बर्वे हे लोकसभेत खरोखरच मांडणार काय, हा एक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. एक छोटीशी समस्या, संविधान चौकातल्या आंदोलनाची समस्या खासदारांनी ऐकून घेऊन ते जर लोकसभेमध्ये जर मांडली तर नक्कीच हे खासदार जे आहे लोकांचे खासदार आणि सर्वसामान्यांचे खासदार म्हणून एक त्यांची ओळख होईल. पण आता बघण्यायोग्य आहे की खासदार साहेब श्यामकुमार बर्वे हे निवृत्त कर्मचाऱ्यांची समस्या खरोखरच लोकसभेमध्ये मांडतात काय, हे एक बघण्यायोग्य आहे. तर नक्कीच तुम्ही आता त्या जे कर्मचारी बसलेले आहेत, तिथं अधिकारी बसलेले आहेत, त्यांनी काय म्हटलेलं आहे ते तुम्हाला मी ऐकून दाखवतो आणि प्रत्यक्षात खासदार साहेबांसोबत सुद्धा काय चर्चा झाली आहे हे सुद्धा तुम्ही निश्चितच ऐका.
हा, त्यांना आवाज द्या. हो हो.
Fundamental rights.
And the rights. That's what we are.
आज
So many MPs has
16 जानेवारी
पासन है.
स्वर्गीय खासदार
You are
ज्योतिरामजी बर्वे साहेबांचा हा स्मृतिदिन.
not here to What is this now? कुठं माती मोडते आहे? कुठं माती मोडते आहे?
त्यांच्या कार्याला
आता काँग्रेस बद्दल मला मग हे मला म्हणायचं आहे,
जिवंत ठेवण्याकरता आपण दरवर्षी साजरा करत असतो.
कारण की विरोधी आणि सत्ता पक्ष एकत्र आल्यावर तुमचे अलाउन्सेस, पेन्शन एका मिनिटात, 10 मिनिटांमध्ये पास होतात. What about poor people, those who are facing since last 20 years?
2002 पासून हा कार्यक्रम आपण
आता जे परिस्थिती आहे,
मी तुमच्याबद्दल नाही बोलत.
आता जे शासन आहे, हा शासन व्यापाऱ्यांच्या आहे. यांच्याकडून खूप जास्त अपेक्षा आपण ठेवता येत नाही, तरी मी हा विषय घेईन आणि माझ्या मत मांडेल.
या कार्यक्रमाचे
जी जुनी पेन्शन आहे यामध्ये वाढ करण्याकरिता आपण मागणी करत आहात. संविधान चौकात आपण बसलेले आहात. काय सांगणार आहात, म्हणजे नेमका तुमचा मुद्दा काय आहे सविस्तर?
हे बघा, आम्ही ह्या आंदोलनामध्ये बसलेलो आहोत. हे सर्व Mineral Exploration Corporation Limited, Government of India undertaking, Doctor Babasaheb Ambedkar Bhavan Seminary, Nagpur 6मधून आम्ही रिटायर्ड झालेले कर्मचारी आहोत.
आमचे पेन्शनचा हाच आहे की 10-15 वर्षापासून हे सारखं चाललं आहे आणि हा जो पेन्शन आमचे जे बेसिक पे 7,500 प्लस DA आणि मेडिकल फॅसिलिटीज मिळाला पाहिजे. आणि ह्या निमित्तानं आम्ही सर्व कर्मचारी, ह्या भारतामध्ये 78 लॅक्स कर्मचारी आहेत ज्यांना पेन्शन मिळत नाही.
कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत.
ह्या पेन्शन निमित्ताने आम्ही वारंवार PM, FM यांना सुद्धा भेटलेला आहेत.
माननीय सुनील केदार साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या राष्ट्रीय मतदार क्षेत्राचे आमदार खासदार साहेब बर्वे साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
आम्ही याच्या व्यतिरिक्त त्यांचे जे MPs आहेत की ऑनरेबल हेमा मालिनी, जया बच्चन, सुप्रिया सुळे यांनी सुद्धा पार्लमेंटमध्ये आवाज उठवलेला आहे.
उमरेड मतदार क्षेत्राचे आमदार माननीय मेश्राम साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाला विविध जिल्ह्यातून आलेले
आणि जेव्हा यांचेच MP दोनदा PMला भेटलेले आहेत की यांची व्यथा जे आहेत की 1000 रुपये मिळत आहेत, कुणाला 875 मिळत आहे, इतक्या वर्षाची सर्व्हिस 1000 रुपयामध्ये काय मिळतंय हो?
जे प्रमुख आहेत, तर त्यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा स्टेजवर येऊन आपलं स्थान ग्रहण करावं. लांबून आलेले आहेत सुनील बावणे, गडचिरोली.
आता जर आमच्या एखाद्या दवाखान्यात गेलो तर तो डॉक्टर 500 रुपये कन्सल्टेशन फी घेतो आणि औषधी कुठं आजच्या जमान्यामध्ये 1000 रुपयामध्ये आपला सिलेंडरही नाही मिळत.
सुनील सुनील बावणे, गडचिरोली लांबून आलेले आहेत.
अशा व्यथा आहेत.
म्हणजे बाबुराव बावणे नेगी आहेत, ते कोरोना काळात त्यांचा मृत्यू झाला, त्यामुळे त्यांच्या
काँग्रेसच्या काळात जेव्हा पेन्शन जेव्हा तुम्हाला लागू जी घोषणा केलेली होती, त्या संदर्भात काय माहिती देणार जेव्हा
त्यांचे असं आहे की जे होशियारी कमिटी बनलेली होती त्यावेळेस फक्त 3000 रुपये तय झालेलं आणि यांचेच मंत्री जावडेकर हे म्हणायचे की आमची जर सत्तेवर आलो आम्ही तर तुम्हाला 90 दिवसामध्ये तुम्हाला सर्व तुमचे पेन्शन आम्ही लागू करू.
या कार्यक्रमाला अतिशय मदत करणारे यादवराव मिश्रा, चंद्रपूर, त्यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर येऊन गोंदिया जिल्ह्यावरून आलेले विनोद मेश्राम, विनोद मेश्रामजी, यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं.
आज 12-13 वर्ष झालेले आहेत, अजूनपर्यंत लागू झाले नाही. आणि आम्हाला हे प्रामुख्यानं सांगावं लागते की सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष हे यांचे जे अलाउन्सेस असतात, पेन्शन असतात, हे एकत्र एकाच वेळेस एका तासामध्ये पूर्ण सँक्शन होऊन जातात आणि त्यांना मिळत.
नागपूरमधून या कार्यक्रमाला सहकार्य शैलेश टकले, शैलेश टकलेजी, शैलेशजी
आणि हे इतके लोक जे 33 वर्ष आणि ते तर 33 वर्ष सर्व्हिस नाही करत MP आमदार आमच्यासारखे, पण त्यांचा पैसाही जमा राहत आहे.
चंद्रपूर जिल्ह्यातून आमच्या सुनील रावलजी, सुनील रावलजी,
मग अशा व्यक्तींना तुम्ही लवकरात लवकर काही न करता लवकर हे करता, सँक्शन करता, आणि यांचं काय की अशा पद्धतीचे आणि वारंवार तुम्हाला आज करू उद्या करू काय चाललेलं आहे भारतामध्ये.
भगवानाजी आमचे वयोवृद्ध कृष्णाजी नागपूरकर, कृष्णाजी नागपूरकर.
आणि जोपर्यंत आमच्या अकाउंटमध्ये हा पैसा जमा होणार आहे बँकेच्या तोपर्यंत यांच्यावर विश्वासच करायचा नाही.
त्याचबरोबर प्राध्यापक योगेश कल्याणकर.
आम्ही कितीदाही ओरडलं किती यांच्या कानावरची जे जू आहे ना ते सुद्धा रंगत नाही. आणि ह्या मोठ्या मोठ्या गोष्टी करत
या सरकारने सुद्धा म्हणजे तुम्हाला आश्वासन दिलेले आहे?
दिलेलं आहे, परंतु इम्प्लिमेंट नाही. आता भारताच्या सर्वात मोठी अथॉरिटी म्हणजे सुप्रीम कोर्ट.
प्रमुख मागणी काय नेमकी आता तुमची शेवट?
आता सध्या आमची मागणी आहे की आमच्या बेसिक पे 7,500 आणि DA आणि मेडिकल फॅसिलिटीज मिळायला पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे.
मागणी हीच आहे की जे एम्प्लॉईज पेन्शन लागू केलेली आहे 95ला. 95ला पेन्शन लागू केली, सर्वांना पेन्शन द्यायचं म्हणून त्यांनी यांनी हे केलं. लोकांनी रिटायरमेंट घेतले, व्हॉलंटिअर रिटायरमेंट घेतले. त्याच्यानंतर 60 वर्षानंतर लोकांना पेन्शन लागू केली, पण ती पेन्शन फक्त फक्त 900, कुणाला 1000, कुणाला 1200. जे 60 वर्षानंतर रिटायर्ड झाले त्यांना सुद्धा 2500च्या वर पेन्शन नाही आहे. आजच्या या महागाईच्या जमान्यामध्ये ह्या 2-2.5 हजारांनी आणि 900 रुपये पेन्शनमध्ये काय होणार आहे हे आम्हाला कळत नाही. बीजेपी सरकार सत्तामध्ये यायच्या अगोदर, 14च्या अगोदर ज्यावेळेस इथे मिटिंग झाली होती, जावडेकर आणि अहिर साहेब होते, त्यांनी म्हटलं होतं का आम्ही जर सत्तेमध्ये आलो तर 90 दिवसाच्या आत आम्ही जल्लोष साजरा करू, तुमची पेन्शन वाढवू, कोश्यारी कमिटी आम्ही लागू करू. परंतु आज 10 वर्ष होऊन गेले आहे, अजूनपर्यंत कोणालाही पेन्शन नाही, कोणालाही DA नाही, फक्त आश्वासनावर आश्वासन देत आहेत. EPF 95 पेन्शनचे जे मोठे मोठे नेते लोक जे आहेत ते सुद्धा भेटलेले आहेत, खासदारांना भेटलेले आहेत, खासदार हेमा मालिनी यांना पण भेटलेले आहेत, सर्वांना भेटले आहेत. आता फायनान्स मिनिस्टर सुद्धा भेटले आहे. आता आमची अपेक्षा इतकीच आहे का आमचा 7,500 रुपये pension plus DA plus medical यांनी या येणाऱ्या बजेटमध्ये पास करावं आणि आम्हाला आश्वासन द्यावं किंवा आमचा पेमेंट लागू करावं, हीच आमची आशा.
मित्रांनो, बघितली ना ही बातमी? ही बातमी महत्वाची बातमी आहे. एका छोट्याशा आंदोलकांना खासदारांनी भेट दिली म्हणून ही बातमी आमच्यासाठी महत्वाची आहे. तर नक्कीच आम्ही अशा तुम्हाला नवीन नवीन बातम्या तुम्हाला आम्ही दाखवत राहू. तर तुम्ही फक्त WH न्यूजला सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कारण आम्ही तुमच्याकडून काही अपेक्षा करत नाही, पण तुमच्यापर्यंत चांगल्या चांगल्या बातम्या पोहोचून देण्यासाठी WH न्यूजला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि त्यानंतर जर शक्य होत असेल तर WH न्यूजला जाहिराती देऊन आमचे हात तुम्ही मजबूत करा. तर बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.